कसब्याचे किरणजी कद्रे, वडगाव शेरीमध्ये बरेच उमेदवार आमच्याकडे आहेत आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही चांगले उमेदवार देऊन महाराष्ट्राची विधानसभा लढू. यापुढे मी महाराष्ट्र राज्याचे सचिव डॉक्टर अभिजितजी मोरे यांना विनंती करतो की आपण पुढील मार्गदर्शन करावं.
नमस्कार. गेले 2.5-3 वर्ष आपण बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणाचा एकंदरीतच पूर्णपणे विचका झालेला आहे. म्हणजे आमदार फोडतात, मतदार फोडतात हे माहिती होतं, पक्ष फोडण्या इतपत आता इथल्या भारतीय जनता पक्षाची मजल गेलेली आहे. अनेकांवरती खोटे खटले दाखल करणं हेही बघितलं. केवळ आणि केवळ सत्तेसाठी हा सगळा खेळ चाललेला आहे आणि या सर्व सत्तेच्या खेळाला महाराष्ट्रातली जनता ही अतिशय कंटाळलेली आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पक्षाच्या सरकारने दिल्लीमध्ये आणि भगवंत मान यांच्या नेतृत्वामध्ये पंजाब सरकारने ज्या पद्धतीने आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, रस्ते, पायाभूत सुविधा यासारख्या नागरिकांच्या दृष्टीने ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या मुद्द्यांवरती लक्ष देऊन एक जनतेच्या आशा अपेक्षांना न्याय देणारं एक राजकारण त्या ठिकाणी उभा केलं आणि तशाच पद्धतीचं एक पॉझिटिव्ह राजकारण हे महाराष्ट्रामध्ये तयार करण्यासाठी, इथल्या बरबटलेल्या व्यवस्थेला पर्याय देण्यासाठी, इथल्या भ्रष्ट व्यवस्थेला पर्याय देण्यासाठी आणि या सर्व खोक्या बोक्यांच्या नेत्यांवरती झाडू फिरवण्यासाठी आम आदमी पक्ष हा येत्या विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी आम आदमी पक्ष आपले सक्षम उमेदवार उभे करणार आहेत. आमच्या पक्षाकडे अनेक चांगले उमेदवार आहेत, अनेक चांगले तळमळीने काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि पुण्यामध्ये आपण बघतोय की केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात सत्ता भाजपची, पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा सत्ता भाजपची, प्रशासक असला तरी तो भाजपच्या इशाऱ्याने काम करतो, राज्य सरकारच्या इशाऱ्याने काम करतो. आणि या पुण्याची गेल्या 5 वर्षामध्ये झालेली वाताहत बघता इथली जनता ही पूर्णपणे भाजपला कंटाळलेली आहे. भाजपच्या प्रचारामध्ये सातत्याने डबल इंजिनचं सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार, पण दुप्पट तिपटीने भ्रष्टाचार या ठिकाणी वाढलेला आहे. या पुणे शहरामध्ये आपण बघितलं, पावसाळा आता संपत आला, पावसाळ्यामध्ये शहरातल्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली होती, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडले होते.
आणि जे या पुणे शहराचे, पुणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री राहिलेले आहेत ते चंद्रकांत पाटलांनी काय केलं तर कोथरूडमध्ये स्वखर्चाने एक खड्डा बुजवला आणि त्याचे होर्डिंग करून त्यांनी अख्ख्या मतदारसंघामध्ये लावले. म्हणजे त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण मंत्री आहोत, आपल्याकडे सगळी सरकारी यंत्रणा आहे आणि खड्डे बुजवण्यासाठी स्वखर्चाने एका आमदाराला, एका मंत्र्याला पुढे यावं लागत असेल तर ते त्यांचं सपशेल अपयश आहे. या पुण्यामधल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांना, सर्व आमदारांना पूर्णपणे सपशेल अपयश आलेलं आहे. पुण्याचा कुठलाही चांगला विकास प्रकल्प त्यांना राबवता आलेला नाहीये. एकच मेट्रो प्रकल्प आहे, त्याचे 10 वेळा उद्घाटन करण्यासाठी नरेंद्र मोदींना खुद्द पुण्यामध्ये यावं लागतंय. एकाच वस्तूचं तुम्ही किती वेळा उद्घाटन करणार हा प्रश्न पुणेकरांना पडलेला आहे. या शहरातली PMPL वाहतुकीचे 3-13 वाजलेले आहे. ट्रॅफिकचा प्रश्न अतिशय बिकट बनलेला आहे, त्याच्यावरती काही त्यांना काम करायला जमलेलं नाहीये. पुणे शहरामध्ये ठेकेदारांचं जास्त साम्राज्य आहे, जनतेसाठी हा विकास नाही चाललेला, ठेकेदारांसाठी अनेक गोष्टी चाललेल्या आहेत. नदी ओरबाडली जाते, टेकड्या ओरबाडल्या जात आहेत आणि सर्व काही बिल्डरांच्या खिशात घालण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी चालवलेलं आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे मी वैयक्तिक स्वतः सांगतो की मी कोथरूडमध्ये काम करतो, कोथरूडमधून मी आम आदमी पक्षातर्फे जर पक्षाने आदेश दिला तर मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. ज्या चंद्रकांत पाटलांची उमेदवारी या पुणे शहरावरती, कोथरूड मतदारसंघावरती लादण्यात आली, हे चंद्रकांत पाटील आता पुणे शहराला भार ठरलेले आहेत. त्यांच्या हातून कुठल्याही पद्धतीची विकास कामं या ठिकाणी घडलेली नाहीयेत. आपण बघतोय की चंद्रकांत पाटील हे कामापेक्षा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने जास्त चर्चेमध्ये आहेत. कधी महापुरुषांचा अपमान कर, कधी विरोधी पक्षांच्या नेत्यांना एकेरी वागव, कधी पत्रकारांना हिडीस कर, अशा पद्धतीने असणारा वाचा आमदार, वाचा लोकप्रतिनिधी या पुणे शहराला नको आहे. चंद्रकांत पाटलांचं हे गळ्यातलं लोढणं आता पुणेकरांनी उतरवून बाजूला ठेवण्याची गरज आहे आणि ते पुणेकर यावेळी ते करतील, कोथरूडकर यावेळी करतील असा आम्हाला विश्वास वाटतो. या पुणे शहरामध्ये आपण बघतोय की गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. या शहरामध्ये कोयता गँगनी प्रचंड उच्छाद घातलेला आहे. दिवसा डवळा गँगवॉर होत आहे. पोर्शे गाडीचं आपण प्रकरण बघितलं की बड्या बापांची अवलाद दिवसा डवळ्या अनेक लोकांना रस्त्यावरती चिरडत आहेत आणि त्यांना ही सिस्टीम पूर्णपणे प्रोटेक्ट करत आहे. आणि अशा वेळी गुन्हेगारांवरती वचक बसवण्याच्या ऐवजी चंद्रकांत पाटलांसारखे लोक हे कुख्यात गँगस्टरांकडून सत्कार स्वीकारत आहेत. गजा मारणेंचा सत्कार त्यांनी स्वीकारला कोथरूडमध्ये.
मोहोळांच्या कुटुंबियांचा पक्षप्रवेश स्वतः करतायत. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा गुंडांना पोसणारा पक्ष झालेला आहे. भारतीय जनता पक्ष हा गुंडांना अभयदान देणारा पक्ष झालेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात पुढे जर कोण असतील तर ज्यांनी पुण्याचं पालकमंत्रीपद भूषवलं असं चंद्रकांत पाटील पुढे आहेत. आता सरकारने एक योजना आणली, त्या योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना. पण दुर्दैवानं ते या पुणे शहरामध्ये लाडका गुन्हेगार योजना राबवत आहे. संपूर्ण पुणे शहरातल्या वेगवेगळ्या भागातल्या गुन्हेगारांना प्रोटेक्शन देण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि त्यामुळं या पुण्याच्या सुसंस्कृत राजकारणाला एक बट्टा लागलेला आहे, एक ग्रहण लागलेलं आहे. आणि हे ग्रहण येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये इथली जनता सोडवणार आहे. आणि या जनतेला समर्थ साथ देण्यासाठी आम आदमी पार्टी या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. आम्ही वरिष्ठांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भावना, जनतेच्या भावना या ठिकाणी कळवलेल्या आहेत. अरविंद केजरीवाल आणि आमचे प्रभारी गोपाल इटालिया यांच्या आदेशानुसार आम्ही इथली सगळी निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. बाकी पुढे काय अपडेट येतील तर आम्ही हे सगळ्यांना आपल्याला कळवू. परंतु येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधारी आमदारांना पाय उतार करण्यासाठी, जनतेला समर्थ साथ देण्यासाठी आम आदमी पार्टी येत्या निवडणुकीमध्ये विधानसभाच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहे.
संपल्यानंतर शेअर करा. चांगली त्यांनी लाईव्ह नंतर काय सांगितलं सांगितलं शेअर करतो लाईव्ह नंतर शेअर करा.
आणि कोथरूडमधून मी डॉक्टर मोरे या ठिकाणी लढण्यासाठी इच्छुक आहे. धन्यवाद.
मी सांगितलं.
मुद्दा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की पुणे शहरामध्ये विकास कामं भारतीय जनता पार्टीला करता आले नाहीत. म्हणजे गेली 5 वर्ष महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता होती, राज्यामध्ये ते सत्तेत आहेत, केंद्रामध्ये सत्तेत आहेत, एकही मोठा विकास प्रकल्प त्यांना करता आलेला नाहीये. एकच मेट्रोचा प्रकल्प ते 10 वेळा त्याचा PR event करतायत आणि लोकांनाही कळून चुकलेलं आहे की हे त्याचा PR event करतायत. पुण्यातल्या रस्त्यांची हालत एवढी वाईट आहे की चक्क राष्ट्रपतींना पुणे महानगरपालिकेला आणि कमिशनरना पत्र लिहून सांगावं लागतंय की इथले रस्त्यांची अवस्था वाईट आहे.
चालेल, लाईव्ह.
आता आम्हाला असंच वाटतं की मोदीजींनी आणि राष्ट्रपतींनी इथंच पुण्यात येऊन राहावं तरच या ठिकाणचे रस्ते सुधारतील, नाहीतर पुण्यातले रस्ते का इथल्या लोकप्रतिनिधींना सुधारायचे नाहीयेत.
माझ्या ग्रुपातलं सांगितलं युट्यूब तेव्हा तुम्ही तुमचं आमने बघून त्या बातम्या लाईव्ह त्यांना सांगायचं
या पुणे शहरामध्ये पूर परिस्थिती सारखी आली, नदीकाठ प्रकल्पाच्या मुळे त्याचं ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सगळं डिझाईन केलेलं आहे, फॉल्टी प्रकल्प केलेला आहे, त्याच्यामुळे पूर परिस्थिती या ठिकाणी ओढवलेली आहे.
तेव्हा सबस्क्राईब केलं, शेअर केलं.
अनेक ठिकाणी टेकड्यांचा ते विनाश करताय.
आयडिया चांगली आहे ना?
सांडपाणी प्रकल्प जायकाचा कधीपासून तो सुरू आहे, तो अजून त्यांना पूर्ण करता आलेला नाही, अजून त्याची सुरुवात सुद्धा झालेली नाहीये.
लाईव्ह लावून ना लगेच.
म्हणजे पुण्यातल्या कुठल्याही प्रकल्पाला त्यांना हात लावता नाही.
इथं लाईव्ह सबस्क्राईब
पीएमपीचे प्रशासक दर 4-6 महिन्यांनी बदलतायत, म्हणजे गेल्या 17 वेळा पीएमपी प्रशासक बदललेले आहेत. ही अतिशय पुणे शहरासाठी वाईट गोष्ट आहे. त्यामुळं भारतीय जनता म्हणजे हे जे ट्रिपल इंजिनचं नॅरेटिव्ह आहे पूर्णपणे फेल गेलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे टक्केवारीच्या राजकारणासाठी काम करणारा पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये इथले सर्व आमदार, खासदार हे सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाले, तर हेच जनतेमध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि पुणे शहर आपल्याला सगळं वाटायचं की इथली आया भगिनी रात्री अपरात्री कधीही बिनधास्त फिरू शकते. पुणे शहर एक सेफ सिटी म्हणून ते ओळखलं जायचं. आज पुणे शहर ते सुरक्षित शहर झालेलं नाहीये. याचे एकमेव कारण म्हणजे गुंडांना मिळालेला राजाश्रय. त्यामुळं याच्यातून एक मध्यम वर्गामध्ये एक प्रचंड मोठी भीतीची भावना तयार झालेली आहे. आणि हे सगळे जनतेचे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्या मध्ये जाणार आहोत, लोकांच्या भावनांना वाव करून देणार आहोत, त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आज हरियाणाचा निकाल आहे आणि दिल्लीच्या काल राहुल गांधी म्हटलेत की दिल्लीमध्येही आप बरोबर काँग्रेस युती करणार नाहीये, तर मग असं कुठेतरी म्हणायचं का की आता आप आणि इंडियाची युतीचा घटस्फोट झालाय म्हणून?
बघा, इंडिया आघाडी हा लोकसभा निवडणुकीसाठीची ती असलेली एक आघाडी आहे. स्थानिक पातळीवरती पक्ष ज्या पद्धतीने आदेश देईल त्या पद्धतीने आमची वाटचाल असणार आहे. संपूर्ण सर्व मतदारसंघामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी, स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यासाठी आम आदमी पक्ष संघटना ही तयार झालेली.
आज आत्ता सर
राज्यात किती जागा लढवणार?
तुम्ही
हरियाणाचे
बोंडगाव घाटामध्ये आता 2-3 दिवसापूर्वी महिलांवर अत्याचार झाले, एका मुलीवर अत्याचार झाला, ते अजून फरार आहे. 10 लाखाचं बक्षीस जाहीर केलं. आपण या संदर्भात काय आवाज उठवला नाही आतापर्यंत आम आदमी पार्टीने. त्यानंतर लगेचच त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परत एका मुलीवर अत्याचार झाला. म्हणजे एवढ्या 3-4 दिवसामध्ये आतापर्यंत महिलांवर अत्याचार मला वाटते 5-6 झाले. तर आम आदमी पार्टी असं याच्यामध्ये का आवाज उठवत नाही सर्वसामान्यांसाठी?
नाही, आम आदमी पार्टी सातत्यानं सामान्यांच्या प्रश्नावरती आंदोलन करते. मग ते महिला सुरक्षेचा प्रश्न असू दे किंवा पोर्शे गाडीमध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारांना प्रोटेक्ट करण्याचा प्रश्न असू दे, महानगरपालिकेमधले अनेक प्रश्न असू दे, त्याच्यावरती सातत्यानं आम आदमी पक्ष आंदोलन करतोय. दुर्दैवानं आम आदमी पक्षाला ज्या पद्धतीने एक प्रसिद्धी भेटायला पाहिजे त्या पद्धतीने ते भेटले नाही. परंतु तुम्ही जर आमच्या ट्विटर आणि फेसबुक प्रोफाईल बघाल पक्षाचा पुणे शहराचं, तर त्याच्यावर तुम्हाला दिसेल की सातत्याने पुण्यातल्या अनेक प्रश्नांवरती आम आदमी पक्ष सातत्याने आवाज उठवत आलेला आहे. तळागाळातल्या अनेक लोकांचा प्रश्न घेऊन अनेक ठिकाणी आंदोलन करण्याचं काम हे सातत्यानं आम आदमी पार्टी करते. आम आदमी पक्षाचाच जन्म मुळात आंदोलनातून झालेला आहे. दुर्दैवानं फक्त काय की काही लोकांच्या फक्त स्टेटमेंट हे ग्लॅमरस असतात किंवा वादग्रस्त वक्तव्य असतात, त्याच्याकडे कदाचित काही लोकांचं जास्त लक्ष देत असेल, परंतु आम आदमी पक्ष सातत्याने त्याबद्दल काम करतोय. आणि आता या निवडणुकीमध्ये सुद्धा महिला सुरक्षितता हा एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही नागरिकांमध्ये जाणार आहोत.
हरियाणाचे आत्ता निकाल सुरू आहेत, म्हणजे मतमोजणी सुरू आहे. आत्ता आलेल्या निकालानुसार आम आदमी पार्टीला 1.66% मतं मिळाली आहेत. तर तुम्हाला काय अपेक्षा आहे महाराष्ट्रात किती मतं मिळतील? केवढी म्हणजे जिंकण्यासाठी काँग्रेस आज 39, 41% मतं घेईल, तरी पण तो 35 सीटवर अडकलेला आहे आणि 39% मतं घेऊन भाजप पहिल्या क्रमांकावर आहे. तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती टक्के मतं मिळतील? काय तुम्हाला काय?
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 5 वर्षामध्ये अनेक परम्युटेशन कॉम्बिनेशनची सरकार बघितलेली आहेत महाराष्ट्रातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या या सर्व राजकारणाला इथली जनता कंटाळलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला आशा आहे की महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्षाला चांगली संधी आहे आणि जनता भरभरून मतदान आम आदमी पक्षाला देईल. आणि कुठल्या एकाच निवडणुकीवरून मला वाटतं याच्या संदर्भात अंदाज बांधणं योग्य नाही. आम आदमी पक्ष गेल्या 10 वर्षामध्ये, अवघ्या 10 वर्षामध्ये 2 राज्यामध्ये सत्तेवरती आहे. गुजरातमध्ये आमचे 5 आमदार आहेत, गोव्यामध्ये 2 आमदार आहेत. त्याच्यामुळं आत्ता जर टोटल बघितलं 160 आमदार आम आदमी पक्षाचे आहेत, 10 खासदार आहेत. त्यामुळं अल्पावधीमध्ये प्रचंड वेगाने वाढणारा पक्ष आहे आणि राष्ट्रीय पातळीवरती पक्षाची लोकप्रियता ही सातत्याने आपल्याला दिसून येते. आणि आम्हाला आशा आहे की महाराष्ट्र ही परिवर्तनाची भूमी आहे आणि त्यामुळं परिवर्तनशील पक्षाच्या पारड्यामध्ये इथले सुजाण मतदार हे मतदान देतील.
राज्यात किती जागा लढवणार?
राज्यात सर्व जागांवरती आम आदमी पक्षाची संघटनेने तयारी केलेली आहे. अरविंद केजरीवाल आदेश देतील त्या ठिकाणी आम्ही सगळीकडे निवडणूक लढवायला तयार आहोत. पक्ष संघटना आमच्या बाजूने सगळीकडून तयार आहे.
काही मतदारसंघातली यादी फिक्स झाली आहे का? म्हणजे काय उमेदवार असे इच्छुक?
उमेदवार घोषित करण्याचं काम पक्षश्रेष्ठी
जो तुमचा रोष आहे तोच रोष महाविकास आघाडीचा देखील आहे. मग अशा वेळेस एकत्र लढून जर सत्ताधाऱ्यांना जर पायउतार केलं तर मग त्याकडे कसं बघता?
बघा की सत्ताधाऱ्यांचं जे अपयश आहे ते सातत्याने आम्ही जनतेपुढे मांडतोय. राहिला प्रश्न या संदर्भामध्ये इतर ज्या काही आघाडी असेल किंवा काय याच्याबद्दलचे जे निर्णय आहेत ते आमचे वरिष्ठ नेते अरविंद केजरीवाल हे स्वतः घेतील आणि मला वाटतं की त्यांच्या आदेशानुसार पक्ष संघटना काम करेल. आज रोजी आम्हाला आदेश आहे की सर्व त्या ठिकाणी निवडणुकीची तयारी करायला, त्यानुसार आमची पक्ष संघटना निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे. त्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी तयारी केलेली आहे.
सो फक्त कोथरूडच करताय तुम्ही आता एक तर.
नाही, सर्व मतदारसंघामध्ये, सर्व मतदारसंघामध्ये.
सदस्य संख्या किती पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये आपली सदस्य संख्या 10,000 आहे.
तुमचा जाहीरनामा काय असेल?
आम आदमी पक्ष सातत्याने जे दिल्ली, पंजाब असू देत, गोवा किंवा गुजरात असू दे, आमचे काही महत्वाच्या मुद्द्यांवरती भर राहिलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे आरोग्य आणि शिक्षणाचा प्रश्न, की सरकारी आरोग्य यंत्रणा सुधारली पाहिजे, लोकांना दर्जेदार आणि मोफत आरोग्य सुविधा मिळायला पाहिजेत, औषधोपचार मिळायला पाहिजेत, सर्व तपासण्या मोफत व्हायला पाहिजेत. हा आमचा पहिला मुद्दा आहे. दुसरा आहे की सरकारी शाळांची गुणवत्ता या ठिकाणी चांगली झाली पाहिजे. आता आपण बघतो की अभिजात मराठीचा दर्जा मिळाला, पण दुसऱ्या बाजूला मराठी शाळा या ठिकाणी बंद होत आहे किंवा त्यांचं प्रायव्हेटायझेशन होत आहे किंवा महाराष्ट्रातल्या काही शाळा अडाणी सारख्या कंपनीला आउटसोर्स केल्या जात आहेत. ही मराठीसाठी अतिशय दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे इथल्या सरकारी शाळा सुधारणं आणि जागतिक दर्जाच्या शाळा उभारणं हे आमचं प्राथमिक त्याच्यातलं आहे. तिसरं आहे की वीज.
दिल्ली आणि पंजाब प्रमाणे 200 युनिट वीज महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मोफत मिळायला पाहिजे, आमची भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये आज विजेचे दर हे इतर सर्व राज्यांपेक्षा खूप जास्त आहे आणि याची सर्व तयारी ही प्रायव्हेटायझेशनसाठी चालू आहे. अदानी यासारख्या इतर अनेक कंपन्यांना इथले वीज महामंडळ हे वीज वितरण महामंडळ हे आउटसोर्स करायचं आहे, प्रायव्हेटायझेशन करायचं आहे. या दृष्टीने राज्य सरकारची सगळी हालचाल चालू आहे, ती सर्व आम्ही थांबवणार आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मोफत 200 युनिट वीज आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर रोजगाराचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये बिकट झालेला आहे, त्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देणं, पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं याच्यावरती आम आदमी पार्टी प्रामुख्याने काम करेल. भ्रष्टाचार कमी केला तर लोकांना चांगल्या सुविधा द्यायला लागू येतात हे आम आदमी पक्षाने दिल्ली आणि पंजाबमध्ये दाखवून दिले, तेच आम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा करायचं आहे.